वर्षीप्रमाणे अतिशय चांगलं नियोजन केलं आहे. ह्या वर्षी गर्दी जास्त अपेक्षित आहे, कारण का पाऊस झाला आहे. मागच्या वेळेस कमी होती गर्दी, कारण का दुष्काळ होता. ह्यावेळेस गर्दी जास्त अपेक्षित आहे. त्याच अनुषंगाने प्रशासनाची तयारी चांगली दिसते. आणि अर्थात काही मुद्दे आपण मांडले तर प्रशासन मंदिर परिसरातले जे पारंपरिक लोक आहेत, ज्यांचं उदर निर्वाह ह्या सगळ्या दुकानावर आहे, त्यांचं अतिक्रमण काढण्यात आलं आहे कोणतीही नोटीस न बजावता. तर ते एक विषय आपण ह्या ठिकाणी मांडला. महिलांसाठी शौचालयाचे विषय ह्या ठिकाणी आलेत आणि एकंदरीत सगळं सुरळीत झालं पाहिजे. माझा एक महत्त्वाचा विषय इथे होता की हायवे आता सगळे चांगले झालेत आणि म्हणून वारकरी मागच्या वेळेस तुम्हाला आठवतं की एका गाडीने काही वारकऱ्यांना बिचारे दगावलेले, तर ते त्याची पण दक्षता पोलीस प्रशासनाने आणि कलेक्टर साहेबांनी घ्यावी. ह्या 2-3 त्या ठिकाणी सूचना मांडल्यात. आणि ह्या वेळेस देखील आषाढी वारी व्यवस्थितरित्या पार पडो अशीच विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. सगळे रिंगण जे आहे आपल्या बाजीराव वीरमध्ये सोलापूर आता ह्यावेळेस माझ्या मतदारसंघात होणार आहे आणि मी नक्कीच पालखीच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी वाखरी गावात जाऊ इच्छित आहे. बाजीराव वीरला रिंगण होत असतं. तर हे आपलं सौभाग्य सोलापूरचं की आपल्या इकडे महाराष्ट्राचाच नाही पण देशातला एवढा मोठा सण किंवा एवढा मोठा यात्रा आपण ही साजरी करत असतो आणि चांगला पाऊस होत आहे. ह्याच पद्धतीत ह्या पंढरपुरात आणि सोलापुरात पाऊस होऊ देत, सगळे तहानलेले जे शेतकरी आहेत त्यांची इच्छा पूर्ण होऊ देत अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना.
राहुल गांधी येणार, राहुल गांधी येणार आहेत का?
राहुल गांधी येत असतो, मात्र त्याचा उपयोग व्यवस्थित होत नाही, कामं अनेक निकृष्ट दर्जाची होतात.
राहुल गांधी येणार आहेत का?
त्याच्यावर काय आपण थोडंसं ऑब्झर्वेशन, लक्ष अधिकाऱ्यांचं
नाही, 100% पंढरपूर शहराची असेल, मंदिर परिसराची असेल, ही विकसित झालं पाहिजे. आपलं आर्किओलॉजी ह्याच्यामध्ये पण पंढरपूर देवस्थानाचं नाव नाही आहे, तर ते घालण्यासाठी ह्यावेळेस माझा प्रयत्न असणार आहे दिल्लीत लोकसभेत. आणि अनेक जी प्रलंबित कामं असतील दिल्लीत केंद्र शासनात ती मार्गी लावायचा सोलापूरची खासदार म्हणून, विठ्ठलाची सेवक म्हणून मी प्रयत्न करेन.
राहुल गांधी येणार का? राहुल गांधी येणार आहेत का आषाढी यात्रेमध्ये?
अजून कन्फर्म नाही आहे राहुल गांधीजींचा. जसं जसं जर जेव्हा कन्फर्म होईल तेव्हा पहिली गोड बातमी तुम्हालाच देईन.